हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नवीन अशी विदर्भ स्पेशल डाळ वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपल्याला तुमच्या आवडीनुसार तुमच्या प्रमाणानुसार तीन ते चार वांगे घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी चार वांगे घेतलेले आहेत आणि तूर डाळ घेतलेले आहे. ही वांगी मी बारीक चिरून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत की जेणेकरून ते काळी पडत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला एक वाटी तूर डाळ आणि ही वांगी एका कुकरमध्ये आपल्याला शिजत घालायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये आपण कुकरमध्ये हे टाकून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर अर्धा टीस्पून आपल्याला हळद घेतलेली आहे आणि हे कुकरचं झाकण ठेवून मीडियम हीटवरती दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या करून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे वांग आणि डाळ शिजलेलं आहे. तर हे छान असं आपण घोटून घेऊयात. हे घोटून झाल्यानंतर आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर त्या फोडणीसाठी आपल्याला बारीक चिरलेलं किंवा बारीक खिसलेलं मी दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा टीस्पून जिरं घेतलेलं आहे आणि हे बारीक मिक्सरला करून घेऊयात अशा पद्धतीने. तोपर्यंत मी कढई तापत ठेवलेली होती. दोन टीस्पून तेल टाक तेल गरम केलेलं आहे. तर या गरम तेलामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरी हे छान तडतडल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, ह्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये टेचून घेतलेल्या आहेत. आणि आपण जे मिक्सरला वाटण केलेलं होतं खोबऱ्याचं, तर ते वाटण टाकून आपण छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तुमच्या घरगुती पद्धतीचा जे का कांदा लसूण मसाला असतो तो एक चमचा टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर. अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. हा मसाला भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण जो कुकरमध्ये वांग आणि डाळ जे शिजू शिजवून घेतलेलं होतं, घोटून घेतलेलं होतं, ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते टाकून घेतल्यानंतर छान असं मिक्स करून सगळ्या बाजूने कुकर धुवून एकदा आपल्याला यामध्ये ओतायचं आहे. अशा पद्धतीने पाणी तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ओतू शकता. जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तू आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान असे एक पाच मिनिटभर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. उकळी आणून एक पाच मिनिटभर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात.
तर अशा पद्धतीने ही विदर्भ स्पेशल डाळ वांग तयार झालेलं आहे. पाच मिनिटांनंतर आपण हे सर्व करायला घेऊया. ही रेसिपी अशा पद्धतीनं तुम्ही ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जी लोकं डाळ आणि वांग खात नाहीत तीही लोकं तुमची आवडीने खातील याची मी गॅरंटी देते. तर तुम्ही ही रे डाळ आणि वांग भातासोबत किंवा भाकरीसोबत अतिशय आवडीने आवडीने तुम्ही ही खाऊ शकता आणि अप्रतिम असा हा जेवणाचा बेत होऊ शकतो. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा
आणि कशी झाली ही रेसिपी हे सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.